जाऊयात nagpurमध्ये sushama andhare बोलतायत.
याच्या प्रयत्नामध्ये रामदास पेठमध्ये पुन्हा त्याने 3 गाड्या ठोकल्या. या 3 गाड्या ठोकताना त्यातली अजून म्हणजे एक जी गाडी होती ती nagpur प्रेस क्लबचे कर्मचारी जितेंद्र सोनकांबळे यांची गाडी होती. जितेंद्र सोनकांबळे यांनी FIR करायचा प्रयत्न केला, FIR होत नव्हती, कारण यांना कोणालाही अडकवायची किंवा कोणालाही काय म्हणता येईल, कोणालाही गुन्हा नोंद करून घ्यायची यांची इच्छा नव्हती. पण ज्यांच्या ज्यांच्या गाड्या ठोकल्या होत्या ते म्हणाले, अहो इन्शुरन्स क्लेमसाठी तरी आमची कंप्लेंट करा, आणि म्हणून ती पोलीस कंप्लेंट झाली. पण ती पोलीस कंप्लेंट करताना गाडीचे डिटेल्स आले नाही. इथपर्यंत आपल्याला डिटेल माहिती आहे. आत्ता मी पोलिसांना माझे काही प्रश्न विचारले होते, त्यातला महत्त्वाचा प्रश्न की जर त्यांनी असं मला सांगितलं की सेम डेला आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सेम डेला आरोपींचं आम्ही मेडिकल केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 1, जर सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर आरोपी हवेतून तरंगत नाही आले, यांच्याकडे गाडीत होते. सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर गाडी कुठे आहे? गाडीची जर एकूण अवस्था बघितली तर गाडी उडून जाऊ शकत नाही गॅरेजला, गाडी जागेवरच असणार, गाडीला टो करायला वेळ लागलेला असणार. मग त्या गाडीचे डिटेल FIR मध्ये का आले नाही? PI Chandrakant Chakate काय लपवतायत? मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, मेडिकलसाठी तीनही लोकांना का पाठवलं नाही? फक्त रोनित आणि अर्जुनलाच मेडिकलला का पाठवलं? संकेतचं मेडिकल का केलं गेलं नाही? जर पोलिसांचं म्हणणं आहे की गाडी एक जण चालवत होता तर मग मेडिकल एकाच करायचं होतं.